संपूर्ण लातूर जिल्हा प्रॉपर्टी गाडी खरेदी विक्री करा. तसेच आमच्याकडे लोन, बांधकाम, कंपाऊंडची कामे खात्रीशीर केली जातील. त्यासाठी आमचा मोबाईल नंबर नऊशे चाळीस चाळीस सव्वीस नऊशे चाळीस, तसेच दुसरा नंबर एकोणनव्वद नऊशे नव्याण्णव एकोणनव्वद आठशे सहासष्ट. ऑफिसचा पत्ता पूजा ऑटोमोबाईलच्या समोर, महात्मा बसवेश्वर चौक, लातूर. सर्वांना नमस्कार, मी किशोर लवटे. आज आपल्यासाठी अर्जंट विक्रीसाठी निघालेला वन बी एच के फ्लॅट घेऊन आलो आहे. आणि या वन बी एच के फ्लॅटचा हा हॉल, समोरील बाजूला बेडरूम आणि याच्या या बाजूला आपल्याला किचन पाहायला भेटणार आहे. या वन बी एच के फ्लॅटची किंमत ओनरनी सोळा लाख अशी सांगितलेली आहे आणि अर्जंट विक्रीसाठी हा फ्लॅट आहे फर्स्ट फ्लोअरवरती. तसेच या फ्लॅटपासून महात्मा बसवेश्वर चौक, राजीव गांधी चौक तसेच छत्रपती संभाजी महाराज चौक फक्त पाच मिनिटाच्या अंतरावरती आपल्याला पाहायला भेटणार आहे. ज्या ग्राहकांचे बजेट हे सोळा लाख आहे आणि ज्यांना वन बी एच के फ्लॅट घ्यायचा आहे तर त्यांनी स्क्रीनवर दिसत असलेल्या दोन नंबरपैकी एका नंबरवरती संपर्क करून लवकरात लवकर हा फ्लॅट पाहायला येऊ शकतात आणि फायनल करू शकतात. पहिला नंबर नऊशे चाळीस चाळीस सव्वीस नऊशे चाळीस यावरती कॉल करा किंवा दुसरा नंबर एकोणनव्वद नऊशे नव्याण्णव एकोणनव्वद आठशे सहासष्ट यावरतीही संपर्क करून आपण या फ्लॅटला व्हिजिट करू शकतात. तसेच ज्यांना प्रॉपर्टी विक्री करायची असेल, भाड्याने द्यायची असेल तर त्यांनी सुद्धा याच नंबरवरती संपर्क करून लवकरात लवकर आपल्या प्रॉपर्टीला ग्राहक मिळवू शकतात. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, कमेंट, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घंटीला ऑल वर सिलेक्ट करा विसरू नका, जेणेकरून आपल्यापासून एकही प्रॉपर्टी मिस होणार नाही. जय हिंद, वंदे मातरम.